नाशिकचे भूमिपुत्र, पुण्यभूमी नाशिक ते जन्मभूमी अयोध्या रामभक्त अखिल भारत हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष श्री वीरेंद्र सिंग टिळे गोदावरी नदी रामकुंड येथे कलशपूजन करून जलकलश घेऊन श्री गोदावरी मातेचं कृपा आशीर्वाद व आशीर्वाद श्री कपालेश्वर महाराज दर्शन, गोरेराम मंदिर, काळाराम मंदिर दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी पुरोहित संघाचे अध्यक्ष श्री सतीशजी शुक्ल, हिंदू एकता आंदोलन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी, पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे पदाधिकारी सुनील परदेशी, राजेंद्र आहेर, सुभाष कापडी, प्रकाश बर्वे, श्री देशमुख, आरतीताई आहिरे, रुपालीताई तांबारे, सुनीता धनतोले, प्रसाद बावरी, शिवसेनेचे एकताताई खैरे, गुड्डी रंगरेज, सौ सीमा भाभी टिळे, ओमकार टिळे, शुभम टिळे, पूजा भंडारी वाडेकर, दीपक भाऊ आढाव आदी उपस्थित होते. आवाज महाराष्ट्र एस पी न्यूजचे मुख्य संपादक सतीश परदेशी.
टाका दे टाका. हा, एक मिनिट. एक मिनिट.
आज
ए तू हे कर ना, व्हिडिओ घे ना याच्यात.
नाशिक पुण्यभूमीतून
दादा, व्हिडिओ घे ना, व्हिडिओ.
गंगा गोदावरी मातेचं दर्शन करून, गंगा पूजन करून आणि आता श्रीरामांचं दर्शन घेऊन श्री वीरेंद्र सिंग उर्फ पप्पू टिळे हे नाशिकचे शिवसैनिक आणि महाराणा प्रतापांचे सैनिक आज अयोध्येसाठी प्रयाण करत आहेत. ते पायी जाणार आहेत आणि हा प्रवास अत्यंत कठीण असला तरी एकांगी शिलेदार आमचा हा पायी अयोध्येला पोचणार आहे आणि श्रीराम जन्मभूमीवर लोकार्पण सोहळ्याला त्या ठिकाणी उपस्थित राहून या गंगा गोदावरी मातेचं पवित्र काळाराम मंदिर, गोराराम मंदिर, कपालेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन निघालेली आहे आमचे वीरेंद्र सिंग, त्यांची ही यात्रा सफल हो आणि सर्व नाशिककरांच्या वतीने, सर्व रामभक्तांच्या वतीने, माझ्या हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने या ठिकाणी पोलीस मित्र संघटना, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती, विविध संस्था त्या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा प्रवास श्रीराम प्रभू अत्यंत सुखमय चांगल्या पद्धतीने पार पाडो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.